सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. जनकल्याण न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी जनकल्याण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा तडवळे, पडळ, एनकोळ व देवा हॉस्पिटल तसेच कृष्णा हॉस्पिटल यांच्या वतीने वडूज तालुका खटाव येथे सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच प्रतिनिधी श्री बाळासाहेब खाडे, उपसरपंच बाळासो पवार, युवा नेते अमोल साबळे, प्रमोद खाडे गुरुजी, डॉक्टर सागर खाडे, डॉक्टर प्रशांत सानप,
आज आपण अ, या ठिकाणी अ, आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय ग्रामविकास मंत्री महोदय सन्माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या भेटीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे.
शरद पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुभाष खाडे, शिवाजीराव साबळे चेअरमन, पोपटराव माळवे गुरुजी, रणधीर पवार, जे के काळे, एनकुळचे खाडे गुरुजी, भीमराव साबळे, आसिफ शेख, विजय खाडे गुरुजी, आनंदा खाडे गुरुजी, राजेंद्र खरमाटे सर यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी खटावमानच्या लोकप्रिय आमदारांची भेट घेणं म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक अविस्मरणीय क्षण आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी असणारे आमचे मित्र सन्माननीय डॉक्टर सागर खाडे सर आणि डॉक्टर प्रशांत सानप देवा हॉस्पिटल यांच्या हॉस्पिटलच्या समोर या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि आमच्या आम्हाला अपेक्षा आहे की एक पाच दहा मिनिटामध्ये आम्ही आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ यांना आम्ही भेटणार आहे. तरी खरोखरच आम्ही सर्वजण आनंदात आहे. भाऊंची भेट एक काही थोड्या वेळातच आम्हाला होईल अशी आमची अपेक्षा आहे.
Photo photo.
ए, ही लाव की मला.
आपल्या खटाव तालुक्यामध्ये प्रथमतःच महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांचं आगमन होत आहे. या निमित्तानं आम्ही तडवळे ग्रामपंचायत असेल, तडवळे विकास सेवा सोसायटी असेल आणि आमचे वडूजचे मित्र माननीय श्री डॉक्टर सागर खाडे असतील, डॉक्टर प्रशांत सानप असतील, या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्याच्या ठिकाणी आपले जयकुमार गोरे भाऊ येत आहेत. त्या निमित्तानं आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही भाऊंचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलो आहोत. आज आमच्या सर्वांसाठी एक पर्वणी, मंत्री महोदयांचं आगमन आणि त्यांचं स्वागत करण्याचा योग प्रथमतः आम्हाला या ठिकाणी येतोय. त्याबद्दल मंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करीत असताना आम्हा सर्वांना अतिशय आनंद झालेला आहे आणि आनंदाच्या क्षणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आहे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहोत.
महाराष्ट्र राज्याचे नामदार माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांची महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्रिपदी निवड झाली असून त्यांचा सन्मान करण्यासाठी तडवळे गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, सर्व सन्माननीय सदस्य, शिक्षक बंधू, त्याचप्रमाणे कृष्णाई हॉस्पिटलचे सर्वे सर्वा श्री सागर खाडे सर, त्याचप्रमाणे देवा हॉस्पिटलचे श्री सानप सर आणि तडवळेचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ हे खटाव तालुक्याचं प्रमुख गाव असणारं वडूज या ठिकाणी त्यांचं पहिल्यांदा आगमन होत आहे. त्यांचं स्वागत समारंभासाठी सर्व मान्यवर मंडळी जमलेले आहेत. या पुढील कार्य भाऊंच्या हाताने उत्क उत्कृष्ट प्रकारचं व्हावं यासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. धन्यवाद.
आज आपल्या तालुक्याचे नामदार आमदार जयकुमार गोरे भाऊ, दमदार, दिलदार आणि पाणीदार आमदार आणि त्यांच्या कार्याचा लेखाजोखा बघून आपले जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भाऊंना ग्रामविकास अ, पदी नियुक्ती करून त्यांनी आपल्या तालुक्याला एक अ, भेट दिलेली आहे. आणि या अ, भाऊंच्या कार्यकर्त्यांचा म्हणजे आमच्या तडवळचे ग्रामस्थ आणि आम्ही डॉक्टर सागर खाडे आणि प्रशांत सानप साहेब हे सगळेजण आम्ही आहे ते भाऊंच्या भेटीसाठी इथे आतुरतेने वाट पाहत आहोत आणि यापुढेही भाऊंच्या पाठीमागे आम्ही सर्व कार्यकर्ते खंबीरपणे उभे राहू एवढीच आहे ते ग्वाही देतो.
आपल्या खटाव माण तालुक्याचे लाडके नेतृत्व माननीय आमदार जयकुमार गोरेभाऊ यांना नुकतंच कॅबिनेट दर्जाचं आणि राज्यातलं महत्त्वाचं असं ग्रामविकास खातं भेटलेलं आहे आणि त्या खात्याचे भेटल्यानंतर ते प्रथमच आपल्या तालुक्यात अ, येत आहेत. तर अ, या भाऊंना भेटलेल्या पदाच्या मार्फत म- माध्यमातून आपल्या तालुक्याचा भरघोस विकास होणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका नेता एवढ्या उच्च पदावर पोहोचला आहे. ह्या आनंदातून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी आम्ही सर्व अ, तडवळे, पडळ, इनकुळ गावचे ग्रामस्थ, अ, हॉस्पिटल, देवा हॉस्पिटल आणि कृष्णा हॉस्पिटलचा स्टाफ अ, हे सगळे भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आणि आमचा आनंद व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी वडूज या ठिकाणी उपस्थित आहे. तरी भाऊ भेटल्यानंतर आम्ही त्यांना शुभेच्छा देऊन आमचा आनंद व्यक्त करणार आहे.
आपल्या मान मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार, चार वेळा आमदार झालेले आपले जयकुमार गोरे भाऊ आता आपल्या या मतदारसंघाला एक अम, कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आणि तेही अस उत्कृष्ट असं ग्रामविकास खातं भाऊंना मिळालेलं आहे आणि या खात्याला भाऊंच्या माध्यमातून ते खूप मोठा न्याय देतील, कारण दमदार आमदार आहेत, दमदार मंत्री होतील. मोठं खातं त्याच ताकदीच्या जोरावर त्यांना मिळालेलं आहे आणि मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच खटाव तालुक्यात त्यांचं आगमन होतंय. या आगमन प्रसंगी तडवळे, पडळ, यनकुळ या सर्व ठिकाणाहून या ठिकाणी जमलेले सर्व मान्यवर त्यांच्या स्वागतासाठी आम्ही या ठिकाणी उत्सुक आहोत आणि भाऊंना भेटून त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी आणि त्यांच्या निवडीबद्दल खूप खूप शुभेच्छा देणार आहोत. या ठिकाणी अ, उपस्थित असलेले सर्व मान्यवर सर्वांनाही शुभेच्छा आणि भाऊ भाऊंचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहून सगळ्यांनी त्यांचं स्वागत करावं अशी सर्वांना विनंती.
मेडिकलमध्ये.
धन्यवाद.
जनकल्याण न्यूजसाठी श्री जे के काळे, संपादक, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.